नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Academy आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण शिकणार आहोत लसावी म्हणजे काय आणि लसावी अगदी झटपट कसा काढायचा. लसावीबद्दलच्या बेसिक कन्सेप्ट्स आधी आपण समजून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. लसावीला इंग्लिशमध्ये एल सी एम असं म्हटलं जातं. लसावी म्हणजे काय तर लघुत्तम सामायिक विभाज्य. हा शब्द फार महत्त्वाचा आहे, हा लक्षात ठेवा. लघुत्तम सामायिक विभाज्य. ज्यावेळी आपण मसावी असं म्हणतो त्याचा अर्थ होतो महत्तम सामायिक विभाजक. मसावी महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावीमध्ये वी म्हणजे विभाजक आहे आणि लसावीमध्ये हा वी म्हणजे काय आहे, विभाज्य. लचा अर्थ लघुत्तम होतो. लघुत्तम म्हणजे लहानात लहान, सामायिक म्हणजे कॉमन असणार दोघांमधला. हं? विभाज्य म्हणजे अशी संख्या की जिला पूर्णपणे भाग जातो. ठीक आहे, निशेष भाग जाणारी संख्या. ह्या टर्म्स लक्षात ठेवा. इंग्लिशमध्ये मी तुम्हाला सांगितलं की लसावीला एल सी एम असं म्हणतात, एल सी एम, आणि मसावीला म्हणतात H C F. L C M याचा अर्थ least common multiple. Least common multiple. Least म्हणजे लहानात लहान, लघुत्तम, कॉमन म्हणजे सामायिक आणि मल्टिपल म्हणजे विभाज्य. ओके, त्याच प्रकारे एच सी एफ कशाला म्हणतात, मसावीला. एच सी एफ म्हणजे हायेस्ट, महत्तम, मोठ्यात मोठा, कॉमन सामायिक आणि फॅक्टर, फॅक्टर म्हणजे विभाजक, हायेस्ट कॉमन फॅक्टर. ठीक आहे, तर मित्रांनो लसावी आणि मसावीबद्दल हे अशा प्रकारचे वेगवेगळे शब्द वापरले जातात. तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, त्या परीक्षेमध्ये जर अशा प्रकारे वेगवेगळ्या जर संज्ञा वापरल्या तर तुम्हाला त्याचा अर्थ समजायला हवा. आता आपण आज फक्त लसावी काढण्याबद्दल माहिती घेणार आहोत. पुढचा जो काही आपला व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण या मसावीबद्दल माहिती घेऊया. ओके, आज आपण एक चार पाच उदाहरण घेतले आहेत. पहिलं उदाहरण दोन दोन संख्यांचा लसावी आपल्याला काढायचा आहे, चार आणि आठचा. दुसऱ्या ठिकाणी आपण तीन संख्यांचा लसावी काढणार आहोत. त्यानंतर तीन संख्या खरं जराशा वेगळ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे उदाहरण अगदी क्लिअरली कळेल की लसावी नेमका कसा काढायचा असतो यासाठी. पुढचं उदाहरण तीन अंकी असणार आहे, मात्र मोठ्या संख्या आपण इथे घेणार आहोत. परीक्षेमध्ये शक्यतो या प्रकारच्या संख्या विचारल्या जातात. आणि जे एक शेवटचं उदाहरण आपण घेणार आहोत ते असणार आहे चार अंकींचं. ठीक आहे, तर म्हणजे अशा प्रकारे आपण अगदी साध्या उदाहरणापासून सुरुवात करून अगदी शेवटपर्यंत जाणार आहोत की ज्या ठिकाणी परीक्षेला जे प्रश्न विचारले जातात त्या प्रकारच्या प्रश्नांचा सराव आपल्या याच्यामधून होत जाईल. तर मित्रांनो, तुमचा अजिबातही वेळ मी घेणार नाही. लसावी मसावीबद्दल कोणता जरी प्रश्न आला तरी देखील आपण हे जे व्हिडिओज घेणार आहोत त्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न तुम्हाला अगदी सहज सुटणार आहेत. हं? चला तर आता आपण सुरुवात करूया. पहिलं उदाहरण आहे आपलं चार आणि आठ. कसं सोडवायचं पहा. अनेक पद्धती आहेत, जी बेस्ट पद्धत आहे ती मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतोय. हं? हे पहा, आपण काय करायचंय, चार आणि आठ या ठिकाणी लिहून घ्या. ओके, आणि एक उभी रेषा आपण मारायची आहे आणि त्याच प्रकारे इथे एक आडवी रेषा मारायची. ठीक आहे, लक्षात आलं हे? एक उभी रेषा आणि आडवी रेषा म्हणजे अधिकचं चिन्ह आपण केलंय. आता या दोन्ही संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या पहा, म्हणजे दोन पासून सुरू, दोनने भाग जातो का पहा, तीनने जातो का, चारने, पाचने. तर दोनने जर आपण पाहिलं तर दोनने चारलाही भाग जातो आणि आठलाही भाग जातो, आपल्याला माहिती आहे. म्हणून आपण या ठिकाणी दोन लिहूया आणि दोनने भाग देऊया. दोनने भाग द्या चारला, बे दुने चार, म्हणजे दोनचा भाग गेला की नाही, बे दुने चार. आठला भाग द्या, बेचोक आठ, चोक. ठीक आहे, लक्षात आलं हे? पुन्हा आपण आडवी रेषा मारूया. आता परत ह्या दोन संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या दोन पासून सुरू करा. दोनने जातो ना भाग, ठीक आहे, दोनने भाग द्या, बे एके बे, बे दुने चार. तर इथं एक आलाय आणि या ठिकाणी दोन आहे. आता अशी कोणतीही संख्या नाही की जिने या दोघांनाही भाग जाईल, आहे का बघा अशी संख्या? नाही आहे. इथं आपण थांबायचंय. ओके, जर ह्या दोन संख्या अशा आपल्याला मिळाल्या की ज्या सहमूळ संख्या आहेत, म्हणजे काय त्यांना भाग देणारी इतर कोणतीही संख्या नाही, तर आपण थांबायचं. आणि आता आपला लसावी तयार आहे. ल म्हणजे लसावी, किती आहे तो लसावी? काय करायचं पहा, या उभ्या कॉलममध्ये ज्या संख्या आहेत दिसतात का, दोन आणि दोन, यांचा गुणाकार करायचा आणि या आडव्या ठिकाणी या आडव्या ओळीत ज्या संख्या आल्यात यांचाही गुणाकार करायचा. करा बरं गुणाकार. यांना म्हणायचं सामायिक अवयव. कोणते? सामायिक. यांना म्हणायचं असामायिक अवयव. लक्षात ठेवा, सामायिक अवयव आणि असामायिक. नाही लक्षात ठेवलं तरी चालतंय. <clears throat> गुणाकार करून घ्या. बे दुने चार, चार एके चार आणि चार दुने आठ. या दोन संख्यांचा लसावी आहे आठ. उदाहरण समजलं? पुढचं घेऊया. तुम्हाला अगदी सावकाश समजून सांगणार आहे, अजिबात घाई नाहीये, मात्र कन्सेप्ट अगदी क्लिअरली लक्षात घ्या. हं? चला तीन संख्या मांडून घेऊया, चार आठ बारा. ओके, सरळ उभी रेषा. हं? झालं. तर आडवी रेषा मारलीच पाहिजे असं नाही आहे. आपण जर व्यवस्थित गॅप ठेवत गेलो तर म्हणजे आडवी रेष मारण्याचा वेळ आपला वाचेल. पहा बरं, या आता याच्या पहा तीन संख्या आहेत, पण आपण असा विचार करायचा आहे किमान दोन संख्यांना, ह्या दोघींना किंवा ह्या दोघींना किंवा ह्या दोघींना भाग देणारी अशी एखादी संख्या दोन पासून. तर आपण ह्यांचा दोघींचाच आधी विचार करूया. ह्या दोघींना दोनने भाग जातो, जातो की नाही? तर आपण इथे दोन लिहूया. हं? तर दोनने भाग द्या चारला, बे दुने चार. आठला भाग द्या, बे चोक आठ. बाराला बघा जातो का? बे सख बारा. अरे वा, चांगलं झालं, तिन्ही संख्यांना भाग गेला. आता परत ह्या दोघींकडे बघा, दोनने भाग जातोय जातोय, द्या भाग, बे एके बे हिला द्या, बे दुने चार हिला द्या, बे त्रिक सहा, एक आला. हं, ह्याचा विचार संपला. ह्या दोघांचं पहा, ह्या सुद्धा मूळ संख्या आहेत, ह्यांना सुद्धा भाग देणारी अशी कोणतीही संख्या आता राहिलेली नाही. चला, आपला लसावी तयार आहे. लसावी बरोबर कसा काढणार? या उभ्या कॉलम मधल्या संख्या गुणिले इथल्या संख्या. हं? बे दुने चार, चार एके चार, चार दुने आठ आणि आठ त्रिक चोवीस, ट्वेंटी फोर. हा आला चार, आठ आणि बाराचा लसावी. ओके, लक्षात यायला लागले ना? जरी आलेलं नसेल अजून सुद्धा तरीही काळजी करू नका, भरपूर प्रॅक्टिस आपण घेणार आहोत. हे पहा, आठ, बारा आणि पंधरा यांचा आपल्याला लसावी काढायचा. तुम्ही सांगा फास्ट प्रोसेस. चला, इथे आठ घ्यायचे, बारा आणि पंधरा, तीन संख्या आपण मांडल्या. हम्म, सरळ उभी रेषा मांडूया. आठ आणि बाराचा विचार करा, ह्याला सोडून द्या. दोन्ही भाग जातोय जातोय द्या. जर जात नसेल तर तीनने द्या. हम्म, पण इथे जातोय आपण दोन्ही देऊया. आठला भाग द्या, बेचोक आठ, बाराला द्या, बेसक बारा, पंधराला बघा जातोय का? पंधराला भाग जात नाही, त्यामुळं ती संख्या आहे अशी खाली ओढायची आहे. लक्षात ठेवा, जर एखाद्या संख्येला भाग जात नसेल तर ती संख्या आपण आहे अशी खाली घ्यायची असते. हम्म, म्हणून आपण पंधरा खाली घेतले. आता परत बघा, यांना दोन्ही भाग जातोय जातोय, त्या भाग बे दुने चार, बे त्रिक सहा, ह्याला परत जात नाही, घ्यायला खाली आहे असंच. आता दोन आणि तीनचा विचार करा, मूळ संख्या आहेत, यांना दोन्ही भाग जात नाही, तीनने जात नाही, मग ह्यांचा विचार सोडून द्या. जरा पुढच्या दोघींचा घ्या, तीनचा आणि पंधराचा. हम्म, दोन्ही भाग जातो यांना, नाही जात. तीनने पाच जातो का? तीन एके तीन, तीन पाचशे पंधरा जातोय भाग, म्हणून आपण याला तीनने भाग देऊया. दोनला जात नाही, खाली घ्या. तीनला द्या, तीन एके तीन, पंधराला द्या, तीन पाचशे पंधरा. दोन आपण खाली का घेतले? भागच जात नाही ना, जर भाग जात नसेल तर आहे अशी संख्या खाली घ्यायची. आज जरा बघा, दोन आणि एकला नाही होत, एक आणि पाचचा विचार करा, मूळ संख्या आली ही, ह्यांना इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. थांबा, आपला लसावी निघालेला आहे, लसावी बरोबर काय करणार, ह्या तिघांचा गुणाकार, बेदुने चार, चार त्रिक बारा, बारा दुने चोवीस. आता चोवीस पंचे किती, इतका मोठा पाढा कोणाला येतो? चोवीस पंचे एकशे वीस होतात, पण सगळ्यांनाच काय चोवीसचा पाढा पाठ नसणार आहे. मित्रांनो, त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ज्या ठिकाणी पाच आणि दोनची जोडी तुम्हाला दिसेल, पाच आणि दोनची, तो गुणाकार करून घेत चला. पाच दुने दहा, हम्म लक्षात ठेवा दहा आहे. आणि ह्या उभ्यांचा करा, बे दुने चार, चार त्रिक बारा, बारा झाले, आणि बे पंचे दहा आहे की नाही, त्याचा शून्य मांडून टाका, झालं. ए हा आला आपला गुणाकार एकशे वीस. हा आहे आठ, पंधरा आणि बाराचा लसावी. ओके ओके तर मित्रांनो, यानंतर आता आपण पुढचं उदाहरण जरासं अवघड घेणार आहोत. परीक्षेमध्ये या प्रकारची उदाहरणं जास्त विचारली जातात. तर मला तुम्हीच सांगा आता कसं सोडवायचं याला. हे घ्या, तीस, बेचाळीस आणि एकशे पस्तीस मांडले. अतिशय सोपं आहे, काही अवघड नाहीये, टेन्शन घेत बसू नका. हम्म दोघींचा विचार करा, दोन्ही भाग जातो जातो, देऊन टाका, द्यायला दोन्ही भाग. किचा भाग बसतो पहा, तुम्हीच विचार करा.
बे एके बे आणि बे पंचे दहा. इथे इथं उद्या भाग बे दुने चार, बे एके बे. इथं भाग द्या जातो का पहा, शेवटी पाच आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन चार सहा आठ आणि शून्य असतात त्या संख्यांना दोन्ही भाग जातो. इथं पाच आहेत म्हणजे विषम अंक आहे, त्यामुळे ह्याला दोन्ही भाग जाणार नाही. मग काय करणार, ही संख्या आपण आहे अशी खाली ओढून घेणार. ओके, जिला भाग जात नाही ती संख्या आपण आहे अशी खाली घेणार आहे. आता या दोघींचा विचार करा, दोनने भाग जातो का? नाही, हिला पण नाही, हिला पण नाही. दोनचा विषय संपला. तीनने बघा भाग जातो का पंधरा आणि एकवीसला? तीनच्या पाड्यात आहेत दोघंही. चला भाग देऊया तीनने. तीना पाचशे पंधरा, तीन सत एकवीस. हिला भाग जातो का? मित्रांनो, हा जो लसावी मसावी घटक आहे की नाही, यासाठी तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या माहीत असणं फार आवश्यक आहे. आणि मी माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये विभाज्यतेच्या कसोट्या अगदी डीपमध्ये जाऊन शिकवलेल्या आहेत, तर तुम्ही माझे पाठीमागचे व्हिडिओ बघत चला. या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतेही व्हिडिओ चुकणार नाहीत. ठीक आहे, तर याला भाग जातो का कसं पाहायचं, अंकांची बेरीज करा. एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊला भाग जातो का बघा तीनने, नऊला तीन त्रिक नऊ जातो ना भाग, त्यामुळे या संख्येला सुद्धा तीनने भाग जाणार आहे. आपण भाग देऊया. चला तीन चौक बारा, आपण तेरा घेतले ना, तीन चौक बारा, तेरातून बारा गेले एक उरला, किती झाले तयार पंधरा. पंधराला भाग द्या, तीना पाचशे पंधरा. ओके, तर मूळ संख्या आली, मूळ संख्या आली. इथं पंचेचाळीस आहे. पाच आणि सातची काय जोडी आता जमणार नाही, ह्या दोघींना भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, कारण दोघी मूळ आहेत. सात आणि पंचेचाळीसचं बघा, साता पाचा पस्तीस, सात सख बेचाळीस नाही जात, ह्यांचाही होत नाही, ह्यांचाही होत नाही. आता ह्या पाच आणि पंचेचाळीसचा विचार करा, पाच नवे पंचेचाळीस म्हणजे भाग जातोय कितीने, पाचने. देऊन टाका चला, पाच एके पाच, सातला जातो नाही, पंचेचाळीसला द्या, पाच नवे पंचेचाळीस. ओके, आता पहा सात आणि नऊ मध्ये काही संबंध नाही, एक आणि नऊ मध्ये काही संबंध राहिलेला नाही. आता कोणती तुम्ही जोडी घ्या, त्यांना भाग देणारी अशी कोणती संख्या तुम्हाला दिसणार नाही. आपला लसावी तयार आहे. लसावी बरोबर काय करणार, यांचा गुणाकार आणि यांचा गुणाकार. आता यांचा गुणाकार करताना पाच आणि दोनची जोडी आली पाहिजे आहे का, पाच आणि दोन, पाच दोन्ही दहा होते, त्यांना घेऊ नका यांच्यात. उरले तीन, तीना सत एकवीस आणि एकवीस नवे एकशे एकोणनव्वद आणि पाच दुने दहाचा शून्य इथे. आपलं उत्तर आलं एक हजार आठशे नव्वद. हा आहे तीस, बेचाळीस आणि एकशे पस्तीसचा लसावी. अजून एक उदाहरण आपल्याला घ्यायचं आहे. हे पहा, हे उदाहरण आहे, चार संख्या आहे त्याच्यामध्ये, पंधरा, चोवीस, बत्तीस आणि पंचेचाळीस. चला अजिबात काळजी करायची नाही, जो नियम आहे आपला अगदी त्या नियमानुसार आपण उदाहरण सोडवणार आहोत, कोणतीही काळजी करू नका. हं? ठीक आहे, चार संख्या आपण लिहिल्या.
दोनचा विचार करा, त्या दोघींना दोनने भाग जातो का? नाही. तीनने पाच जातो का? तीन पाचे पंधरा, तीन आठे चोवीस जातोय. देऊन टाका तीनने भाग. तीन पाचे पंधरा आणि तीन आठे चोवीस. बत्तीसला तीनने जातो, तीन दोन पाच नाही जात. पंचेचाळीसला जातो, जात नाही तर आहे असं म्हणूया. हां, पंचेचाळीसला पाच जातो का? तीन चार आणि पाच नऊ, नऊला तीनने भाग जातो, त्यामुळे पंचेचाळीसला सुद्धा जाणार आहे. भाग देऊया चला, तीन एके तीन, खाली उरला एक, एकावर पाच आले पंधरा, तीन पाचशे पंधरा. ओके, तर पाच आणि आठचा विचार करा, नाही जात. आठ आणि बत्तीसचा विचार करा, जातोय आठ चौक बत्तीस. पण लक्षात ठेवा, आठने भाग द्यायचा नाही कधी. इथं ज्या संख्या आपल्या येणार आहेत की नाही, या मूळ संख्या यायला पाहिजेत. मूळ संख्या कोणत्या माहिती आहेत ना तुम्हाला? हे पहा, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस, ह्या ज्या संख्या आहेत त्यांना मूळ संख्या असं आपण म्हणतो. त्या संख्या आपण इथं मांडणार आहोत. हं? तर आठ आणि बत्तीसला आठने तर भाग जातोय, पण आपण देणार नाही. मग आपण दोनचा विचार करूया. हं? दोन पासून सुरू करायचा आपण. दोनने भाग जातो का दोघींना? तर जातो. तर दोनने भाग देऊया. पाचाशी पाच, बेचोक आठ, सोळ दोन्ही बत्तीस, किंवा बे के बे बे आठी, बे के बे बेसक बारा, पंधराशे पंधरा, कारण पंधराला दोनने भाग जात नाही. परत ह्या दोघींना दोनने भाग जातोय, देऊया. दोनाशी दोन, पाचाशी पाच, बे दोन्ही चार, बे आठी सोळा, पंधराशे पंधरा. परत ह्या दोघींना दोनने भाग जातोय, देऊया आपण, देत राहायचं. पाचशे पाच, बे के बे, बेचोक आठ, पंधराशे पंधरा. आता ह्या दोघींना भाग जाणार नाही. हम्म, दोघींना जात नाही. जरा ह्यांच्याकडे बघा, पाच आणि पंधराकडे जातोय ना भाग पाचने, देऊन टाका. दोन संख्या आपण फक्त शोधायच्या, कोणत्याही शोधा, ह्या चार मधल्या कोणत्याही दोन घ्या की ज्यांना एखाद्या संख्येने, मूळ संख्येने भाग जायला पाहिजे. जातोय ना भाग पाचने, पाचला पाच एके पाच, एकाला जात नाही, चारला जात नाही, ह्याला जातोय पाच त्रिक पंधरा, एक एक विषय संपला. चार आणि तीन सहमूळ संख्या, आता परत ह्यांना कोणत्या संख्येने भाग जाणार नाही. आपलं उदाहरण संपलेलं आहे. चला लसावी काढून घेऊया. लसावी बरोबर, चला पाच आणि दोनची जोडी आहे काय? पाच आणि दोनची जोडी, पाच दोन्ही दहा, हम्म, यांचा विषय संपला. तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा. ओके, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बार, हा आता बार चौक अठ्ठेचाळीस होईल. मग अठ्ठेचाळीस त्रिक परत अडचण आली. मग ह्यांचा जो गुणाकार आहे तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा आणि यांचा चार त्रिक बारा. ठीक आहे, बारा गुणिले बारा किती झाले पहा, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि हे बेपंचे दहा, त्याचा शून्य. आपलं उत्तर आलं एक हजार चारशे चाळीस. मित्रांनो, हा गुणाकार करताना परत वेळ घालवू नका. हा गुणाकार करताना अगदी स्मार्टली आपण तो गुणाकार करायचा की जेणेकरून काय होईल, अगदी कमी वेळेमध्ये आणि सोप्या पद्धतीने आपला गुणाकार पूर्ण होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे लसावी वगैरे काढता येतात. मित्रांनो, लसावी काढण्याच्या अजूनही काही पद्धती आहेत, अजूनही बरेचसे नियम आहेत की ज्याने झटपट लसावी काढता येतो, ते सुद्धा आपण पाहणार आहोत, मात्र ते पुढच्या व्हिडिओमध्ये. सध्या आपण या ठिकाणी थांबतोय. मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरीचशी माहिती समजली असेल, बऱ्याचशा कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झालेल्या असतील.
जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.